हर हर महादेव.
सण, उत्सव आणि निसर्गाची सांगड घालणारा म्हणजे हा सुंदर श्रावण महिना. श्रावण महिन्यात जी संपूर्ण सृष्टी असते ती बहरून निघालेली असते आणि निसर्गाचं सौंदर्य ते एका वेगळ्याच उंचावरती असतं. आणि आत्ता आपण घोराडेश्वर या शिवमंदिराच्या पायथ्याशी आहोत. आत्ता आपल्याला एक ट्रेक करायचा आहे, तर तुम्ही तिथे जाण्यासाठी दोन मार्ग पाहू शकता. एक म्हणजे जे खरंच पर्यटक असतात, जे त्यांना ट्रेकिंगची आवड आहे त्या लोकांनी या दुसऱ्या मार्गाचा वापर करावा आणि ज्यांना खरंच शिवमंदिराला भेट द्यायची आहे त्या लोकांनी हा जो दुसरा मार्ग आहे तो म्हणजे तुम्हाला जवळपास 200 पायऱ्यां चढून हा प्रवास करावा लागतो आणि वर गेल्यावर निसर्गाचं जे सौंदर्य आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग या सुंदर ट्रेकला आपण सुरुवात करूयात. पार्किंगपासून वर आल्यावर तुम्हाला सर्वात आधी शंकराचं जे वाहन आहे ते म्हणजे नंदीबैल यांची सुद्धा एक छोटीशी तुम्हाला रचना दिसेल आणि समोरच एक कमान दिसेल, समोरच एक कमान दिसेल म्हणजे ओम नमो घोरवडेश्वराय नमः अशा या कमानीने या सुंदर प्रवासाला सुरुवात होणार. मात्र त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्हाला हा जो प्रवास आहे, हे जे ट्रेकिंग आहे ते पुढे यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी एक पाण्याची बॉटल आणि सोबत नाश्त्याला काहीतरी घेऊन जाणं गरजेचं आहे आणि आपल्याला मस्त आनंद घेत हा संपूर्ण प्रवास करायचा आहे.
हे कंदमूळ फळ असते, हे रामकंद खायचं फळ असते. हे शरीरासाठी चांगलं पौष्टिक फळ असते. ॲसिडिटी कमी करते, अन्नपचन करते, पोट दुखणं बंद होते, पोट साफ राहते, पोटात गार असते, पोटासाठी पौष्टिक असते. हे आपल्या इथं भेटत नाही, हे श्रीशैलमच्या जंगलात नाही येते, आंध्रावरून.
आता आपण घोरवडेश्वरच्या डोंगर माथ्यावर आहोत. शांत, सुंदर, प्रशस्त असं वातावरण आहे. मस्त पाऊस पडतोय आणि शहराच्या धकाधकीच्या जीवनापासून आपल्याला लांब घेऊन येणारं हे निसर्गरम्य वातावरण. मात्र घोराडेश्वर हे जे डोंगर आहे त्याला फक्त पर्यटक महत्त्व नाही आहे, पर्यटकांसाठी नाही, तर याला एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्वसुद्धा लाभलेलं आहे. तर सध्या आपण आहोत शेलारवाडी किंवा घोरवाडेश्वर या दोन्ही डोंगरांच्या मध्ये असलेल्या सुंदर लेण्यांमध्ये आणि या सुंदर लेण्यांमध्ये वसलेलं हे घोरवाडेश्वर शिव मंदिर आहे.
दोन डोंगरांच्या मधोमध असलेल्या या खिंडीत अतिशय सुंदर आणि प्रदूषणयुक्त वातावरणात या प्राचीन लेण्या वसलेल्या आहेत. पावसाळ्यात तर इथं निसर्गरम्य सौंदर्य आणखीन खुलून येतं. प्रत्येक कोपऱ्यातून हिरवळ आणि पाण्याच्या छोट्या मोठ्या प्रवाह देखील वाहत असतो. इतिहासकारांच्या मते या गुफेत फक्त लेण्याच नाही तर अनेक गोष्टी आहेत. पूर्व बौद्ध भिक्षूंचं हे निवासस्थान असायचं, जिथून ते अनन्यसाधारण असं महत्त्व या लेण्यांना लाभलेलं आहे. या लेण्यांचा काळ जो आहे तो साधारण 200 ते 150 वर्षांपूर्वीचा असावा, म्हणजे इसवी सन 200 ते 150 वर्षांपूर्वीचा. आणि इथे अनेक आध्यात्मिक महत्त्वसुद्धा जोडलेलं आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज आणि या मंदिराला एक पांडवकालीन मंदिरसुद्धा याची अशी ओळख आहे, ती आपण पुढे जाणून घेणार आहोत.
पहिला सोमवार असतो त्या दिवशी कावड यात्रा असते, त्या दिवशी भरपूर पर्यटकांची गर्दी होते. पहाटे 4 ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत महाशिवरात्रीला पूर्ण चला जागा नसते.
तुकाराम महाराज ते इथे येऊन त्यांनी अभंग फिभंग लिहिलेले ती पुन्हा पाचशे पांडव सावी द्रौपदी सगळी ती येऊन आराम करून गेलेली ती.
आजूबाजूचे तीन डोंगर म्हणताय, कोणते डोंगर होते?
भंडारा डोंगरावर तर तुकाराम महाराज कायमच राहायचे. त्याच्यानंतर भामचंद्र डोंगरावर त्यांचं तिथे ती त्यांनी अभंग तयार केलेली ती 4092 अभंग तयार केलेली.
थोडासा हा जो पायऱ्यांचा प्रवास आहे तो संपतो आणि त्यानंतर तुम्हाला खडतर थोड्याशा दगडांवरनं जावं लागतं. या डोंगराच्या दगडांवर कोरलेल्या अनेक खोल्या आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काय साक्षीदार आहेत ते की पूर्वी इथे मानवी वस्त्या होत्या, त्यांनी किती कठोर परिश्रम करून इथे ह्या अशा दगडांमध्ये अनेक खोल्या यांची निर्मिती केली होती. याबद्दल अनेक आख्यायिका आहेत, कारण पूर्वी पांडवांनी अनेक जागांवरती वास्तव्य केलं होतं आणि त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य केलं होतं त्या जागांपैकीच एक हे ठिकाण आहे असे इथले स्थानिक लोक म्हणतात. कारण जर या खोल्यांवर आपण एक नजर टाकली तर तेव्हा आपल्याला अतिशय सुंदर असं काम दिसेल. या गुहा आपल्याला त्या काळांच्या लोकांचं जीवन, तिथली कला आणि स्थापत्यशास्त्र याची एक झलक दाखवतात. या खोल्या आणि गुहा पाहिल्यावर आपल्या मनात विचार येतो की पूर्वी या पाच पांडवांनी जेव्हा इथे वास्तव्य केलं होतं त्याच जाग्यावर आत्ता आपण सध्या उभे आहोत. याच दगडांच्या भिंतींमध्ये कधी काळी अर्जुन, भीम, युधिष्ठिर, नकुल आणि सहदेव यांनी आपला काळ व्यतीत केला असेल, तिथे आपली रात्र काढली असेल. या डोंगर माथ्यावर त्यांनी या समोरच्या निसर्गाचं निरीक्षण केलं असेल.
या ज्या सगळ्या गुहा आहेत त्या फक्त मानवांनी निर्मित केलेल्या नाही आहेत, तर त्याला एक ऐतिहासिक म्हणजे एक ऐतिहासिक महत्त्वसुद्धा लाभलेलं आहे. या दगडांवर एक नजर टाका आणि त्यावेळेस मनामध्ये काय विचार येतो की ही दगडं फक्त साधीसुधी दगडं नसून त्यांनी अनेक शतकांचा इतिहास आपल्यामध्ये सामावून घेतला आहे.
निसर्गाचा आनंद घेत जेव्हा आपण हा ट्रेक संपवतो तेव्हा मंदिराच्या सभा मंडपात ज्या वेळेस आपण पोहोचतो तेव्हा आपल्याला भाविकांची गर्दी पाहायला मिळते. वातावरणात एक शांत पण उत्साहाची अनुभूती जाणवते. तुम्ही इथे आल्यावर पहिली गोष्ट तुम्हाला जाणवते ती म्हणजे एक सकारात्मक ऊर्जा. नंदीबैलापासून सुरू होणारा हा प्रवास तेव्हा तुम्हाला थेट गाभाऱ्यापर्यंत घेऊन जातो. इथे भव्य आणि मनमोहक शिवलिंग आहे. या शिवलिंगासमोर प्रत्येक भाविक नतमस्तक होतो. डोळे मिटून श्रद्धेने आणि भक्तिभावाने प्रत्येक जण या शिवशंकराच्या चरणांवर आपलं डोकं टेकवतो. इथे येणारा प्रत्येक जण आपल्यासोबत काहीतरी इच्छा घेऊन येतो. लोकांचा असा विश्वास आहे की तुम्ही मागितलेली प्रत्येक मनोकामना इथे आल्यावर नक्कीच पूर्ण होते. मंदिराच्या या आजूबाजूच्या परिसरात तुम्ही थोडा वेळ थांबा. तिथला जो परिसर आहे तो नीट अनुभवा. नक्कीच तुम्हाला ती ऊर्जा तिथे अनुभवायला मिळेल.
बऱ्याच पर्यटकांची गर्दी ही मंदिराचा जो पहिला टप्पा आहे तिथे येऊन थांबते. की वर सुद्धा आणखीन एक महादेवांचं मंदिर आहे, तिथलं दृश्य सुद्धा अगदी पाहण्यासारखं आहे. खरा ट्रेक तर पहिला जो मंदिर संपतो त्यानंतर सुरू होतो, कारण त्यानंतर दगडांवरनं तुम्हाला वाट काढत वर जावं लागणार आहे. त्या मंदिरापासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर पुन्हा एकदा एक सुंदर शिव मंदिर आहे, ज्या मंदिराबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. आणि जेव्हा आम्ही स्वतःहून हा प्रवास करून इथे आलो आहोत तर त्यानंतर इथे जी सकारात्मक ऊर्जा जाणवतीये ती खरोखरच शब्दांमध्ये नाही मांडता येते. तो सोनेरी चमकदार जे शिवलिंग आहे, या गुफेमध्ये कोरलेलं हे सुंदर मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता ते शिवलिंग जे आहे ते इतक्या अंधारात सुद्धा चमकून येतंय.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्.
अगदी या मंत्राप्रमाणेच आपण भगवान शंकराकडे सुख, समृद्धी, ऐश्वर याची प्रार्थना करतो. या मंदिरामध्ये आल्यावर तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा आणि एक सकारात्मकता अनुभवता येईल.
या मंदिरामध्ये आल्यावर तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा नक्कीच अनुभवता येईल. या मंदिराच्या जर आपण दगडी कामाकडे पाहिलं तर तिथे आपल्याला अनेक शिलालेख पाहायला मिळतात. हा जो संपूर्ण परिसर आहे तो अतिशय रमणीय आहे. या मंदिराच्या दगडी भिंतींवर काही शिलालेख कोरलेले आहेत. देवनागरी लिपीतील एका शिलालेखावर जालिंद्र पर्वत असा उल्लेख आढळून येतो. घोरवडेश्वर लेण्यांकडे जाताना आपण अनेक ठिकाणं पाहिली, दगडांच्या पायऱ्या पाहिल्या, तर काही ठिकाणं अवघड वाटसुद्धा होती. मात्र इथून जेव्हा आपण वाट काढतो तेव्हा शेवटी हे मंदिर जेव्हा डोळ्यासमोर येतं तेव्हा ते दृश्य खरोखरच उल्लेखनीय आहे. घोरवडेश्वर डोंगर माथा, या सुंदर लेण्या आणि हे सुंदर मंदिर, या मंदिराचा हा प्रवास आता इथेच संपतोय. मात्र या सुंदर जागेतून खाली उतरतानाचा आणि परतीचा जो प्रवास आहे तो तितकाच रमणीय आहे. शहराकडे जाणारे ते रस्ते आणि मनात साठलेली ती शांतता, ती घेऊन जाताना मनामध्ये एक वेगळीच भावना आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच या अविस्मरणीय जागेला एकदा तरी भेट द्या आणि ही अनुभूती स्वतःहून अनुभवा. धन्यवाद.